हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या शनिवार 6 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये सगळ्यात भारी ट्विस्ट आलाय. सखीला जे हवं होतं ते मिळालंय. सखी घरी तर आली आणि तिला आपल्या आईच्या प्रेमाची उकळी फुटली होती. तिला असं वाटलं की सरकारने रक्त देऊन तिचा जीव वाचवलाय, याचा अर्थ सरकारच्या मनात आपल्याबद्दल खूप प्रेम आहे आणि मला माझी आई परत मिळाली आहे. पण सरकारला मात्र एक मोठा धक्का बसला होता, कारण सरकार जी बिझनेस डील करायला गेली होती तेव्हा तिला समजलं की आता सरकारच्या सहीला कवडी मोलाची सुद्धा किंमत राहिलेली नाहीये आणि कोणतीही डील साईन करण्यासाठी तिला सखीच्या सहीची गरज पडणार आहे, कारण आता या कामत एम्पायरची नवी मालकीन सखी झाली आहे. सखीच्या लग्नानंतर तिला सगळे अधिकार मिळालेत, त्यामुळे सरकार खूप चिडली. ती घरी आली आणि सखीला म्हणाली की या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या कर, मी तुला रक्त दिलं, तुझा जीव वाचवला, कारण तू जिवंत राहायला पाहिजे, नाहीतर तू मेली असती तरी मला फरक पडला नसता. हे ऐकून सखीला जबर धक्का बसला. तिला सरकारचा खूप राग आला आणि ती सरकारला म्हणाली, मी या प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या करणार नाही, कारण तू माझा विश्वासघात केलाय, या कान्हाने खोटं बोलून मला फसवून माझ्याशी लग्न केलंय, म्हणून मी या पेपर्सवर सह्या करणार नाही. तेव्हा सरकार चिडली आणि सखीला चॅलेंज दिलं की एक महिना त्या सखी सदन चाळीत जाऊन राहा, माझा एक पैसासुद्धा वापरू नको, मग तुला कळेल की तुझी खरी काय लायकी आहे. आणि सखीने हे चॅलेंज ॲक्सेप्ट केलंय. तर मैत्रिणींनो, एकूणच ही मालिका आता खूप इंटरेस्टिंग झाली आहे. मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सरकार आपल्या गुंडांना कॉल करून विचारते, तेजस्विनी आली की नाही? तर गुंड म्हणतात अजून नाही आली. सरकार विचारते अजून कशी नाही आली, ती तर केव्हाची हॉस्पिटलमधून निघाली आहे. त्याच वेळेस नर्स तेजस्विनीला घेऊन तेथे पोहोचते. हे गुंड सांगतात हो सरकार, ती आत्ताच आली आहे. सरकार म्हणते तिला आत्ताच्या आत्ता गाडीत बसवा आणि आपल्या कालकोठडीमध्ये नेऊन तिला फेकून द्या, तेथे डांबून ठेवा. गुंड हो म्हणतात. सरकार फोन कट करते. ती जवळ उभी राहून हे सगळं पाहतच असते. गुंड हे तेजस्विनीला पकडतात आणि गाडीमध्ये बसून घेऊन जातात. तेजस्विनी मागे हॉस्पिटलकडे पाहण्याचा प्रयत्न करत असते. आपल्या सखी बाळाची एक झलक मला मिळावी असा प्रयत्न करत असते, पण तिचा हा केविलवाणा प्रयत्न हे धट्टेकट्टे गुंड हाणून पाडतात आणि तिला गाडीमध्ये बसवतात. ही गाडी तेथून निघून जाते. सरकार हे सगळं पाहत असते आणि तिच्या चेहऱ्यावर एकदम विकृत राक्षसी अशी स्माईल येते आणि ती म्हणते ड्रामा is over, सगळं नाटक संपलंय, म्हणून ती खूप खुश होते. तर इकडे वॉर्डमध्ये ICUमध्ये कान्हा आणि सखी हे दोघेच असतात. कान्हा सखीशी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण सखी त्याच्याशी बोलत नाही.
तेवढ्यात डॉक्टर आणि नर्स तेथे येतात. नर्स कान्हाला सूप देते आणि म्हणते, सखीला हे पाजायचंय. सखीला कान्हा म्हणतो, हे सूप पिऊन घ्या. तर सखी चिडून म्हणते, मला तुझ्या हातून काहीच प्यायचं नाहीये, तू येथून जा. त्यामुळे कान्हाला खूप वाईट वाटतं. पण ही डॉक्टर चांगलीच बेकार असते, डेंजर असते. ती सखीवर ओरडते आणि म्हणते, ए काय तुझी नाटकं चालू आहे, पेशंट आहे ना तू, मग येथे तुझे नखरे नाही चालणार, गुपचूप हे सूप पिऊन घे. कान्हा या गोष्टीचा फायदा उचलतो आणि म्हणतो, अरे वा डॉक्टर, तुम्ही तर किती क्यूट आहात, किती समजदार आहात, तुम्हीच आता तिला समजू शकता, ती माझं काहीच ऐकत नाही, माझ्या हातून सूप प्यायला तयार नाहीये, तुम्हीच तिला सांगा आणि हे सूप प्यायला लावा. तर ही डॉक्टर कान्हाला विचारते, तू कोण आहे? कान्हा म्हणतो, मी तिचा नवरा आहे. तर डॉक्टर सखीवर ओरडून म्हणते, ए तुला तुझ्या नवऱ्याच्या हातून सूप प्यायला काय प्रॉब्लेम आहे, गपचूप सूप प्यायचं, येथे नखरे नाही करायचे, तू पेशंट आहे ना, मग पेशंटसारखं वाग. सखीची बोलतीच बंद होते. कान्हा हा सखीला हे सूप पाजू लागतो. तर सखी चिडून म्हणते, तुझ्या हातून सूप पिण्यापेक्षा मी माझ्या स्वतःच्या हाताने सूप पिईल. आणि ती हात उचलण्याचा प्रयत्न करते, पण तिच्या एका हाताला प्लॅस्टर असतं आणि हात उचललाच जात नाही आणि दुसऱ्या हाताला सलाईन लावलेलं असतं, त्यामुळे त्या हाताने सुद्धा तिला सूप पकडता येत नाही, सूप पिता येत नाही. कान्हा तिला म्हणतो, ठीक आहे, तुमची इच्छा, तुम्ही सूप पिऊ शकता. सखीचा नाईलाज होतो. सखी म्हणते, एखाद्याच्या मजबुरीचा असा फायदा उचलायचा नसतो. तर कान्हा म्हणतो, येथे तुमच्या मजबुरीपेक्षा किंवा माझ्यावरच्या रागापेक्षा तुमची तब्येत जास्त महत्त्वाची आहे ना, मग गुपचूप हे सूप प्या. पण सखी तोंड वाकडं करते. कान्हा पुन्हा एकदा डॉक्टरला म्हणतो, हो डॉक्टर, तुम्ही किती चांगले आहात, किती समजदार आहात, तुम्हीच तिला समजावून सांगा, ही मुलगी माझं काहीच ऐकत नाही, नुसती माझ्यावर चिडचिड करत असते, मला त्रास देत असते. डॉक्टर कान्हावर चिडून म्हणते, तू माझी स्तुती करणं बंद कर आणि तिला गुपचूप खाऊ घाल, ती आता सूप पिईल. असं म्हणून ती सखीवर सुद्धा ओरडते आणि तेथून निघून जाते. सखीचा नाईलाज होतो आणि कान्हा तिला खूपच प्रेमाने सूप पाजतो. दोघेही एकमेकांकडेच पाहत असतात. सखीला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात की या कान्हावर आपण किती विश्वास दाखवला होता, किती प्रेम केलं होतं, पण त्याने माझा विश्वासघात केला आणि मला सखीला सरकारच्या बंगल्यावरच ठेवलं, म्हणून ती दुःखी असते. पण कान्हाला मात्र सखीची काळजी वाटत असते. कान्हा खूपच प्रेमाने तिला सूप भरवतो आणि त्याच वेळेस सखीचे केस तिच्या चेहऱ्याजवळ येतात, तोंडाजवळ येतात. कान्हा खूप प्रेमाने हे केस दूर लोटतो, पण केस पुन्हा पुन्हा येतच असतात. कान्हा एक परमनंट सोल्युशन शोधून काढतो. तो एक बो काढतो, सखीला बसवतो आणि तिचे सगळे केस एका ठिकाणी या बोने बांधून ठेवतो. त्यामुळे सखीला खूप वाईट वाटतं. खरं सांगायचं तर सखीचं कान्हावर प्रेम आहे. सखी कान्हाच्या प्रेमात पडली आहे, पण कान्हाने केलेल्या विश्वासघातामुळे सखीला कान्हाचा राग आलाय, ती कान्हाचा रागराग करतीये. पण जेव्हा हे दोघेच एकत्र आहे, या दोघांचा सहवास आहे, तेव्हा मात्र सखीला या प्रेमाची पुन्हा एकदा जाणीव झाली आहे आणि कान्हा तिची इतक्या प्रेमाने काळजी घेतोय याचं सुद्धा तिला खूप भारी वाटतंय.
पण कान्हाने केलेला विश्वासघात तिला पुन्हा पुन्हा आठवतो. कान्हा तिला पुन्हा एकदा उशीवर झोपायला सांगतो आणि तिला प्रेमाने सूप पाजतो. सखीला वाईट वाटतं, पण कान्हाबद्दल कोणतंही प्रेम दाखवण्याची आता तिची इच्छाच राहिलेली नसते. तर दुसरीकडे सरकार ही चांदेकर बिल्डर्सबरोबर मीटिंग करत असते. सगळी मीटिंग झालेली असते. सरकार म्हणते, चला आता पेपर्सवर सह्या करूया आणि डील साईन करूया. ती या पेपर्सवर सह्या करू लागते. तर चांदेकर बिल्डर्स म्हणतात, थांबा मॅडम, तुम्ही या पेपर्सवर सह्या करू नका, आम्हाला मालकाच्या सह्या हव्या आहेत, कामत एम्पायरच्या मालकिनीच्या. सरकारला आश्चर्य वाटतं आणि ती विचारते, तुमच्यासमोर कामत एम्पायरची मालकीनच बसलीये म्हणून तर मी सही करतीये. तर चांदेकर बिल्डर्स म्हणतात, नाही मॅडम, आम्ही सगळी लीगल चौकशी केली आहे. तुमची मुलगी सखी कामत आता 21 वर्षांची पूर्ण झाली आहे, तिचं लग्नसुद्धा झालंय आणि तिच्या वडिलांच्या विलनुसार आता या कंपनीचे सगळे अधिकार, सह्या करण्याचे अधिकार सखी कामत यांना मिळाले आहेत. त्यामुळे आता तुमची सही नाही चालणार, सखी कामत यांची सही चालणार आहे. हे ऐकून सरकारला मोठा धक्काच बसतो. तिचा विश्वासच बसत नाही की ज्या कामत एम्पायरसाठी तिने इतके सगळे कांड करून ठेवले, स्वतःच्या सख्ख्या बहिणीचा विश्वासघात केला, राघव कामतला मारलं, सखीला इतका त्रास दिला, त्या कामत एम्पायरमध्ये आता तिला काडीचीही किंमत राहिली नाहीये आणि ती फक्त लीगल गार्डियन आहे. तिची सही आता यापुढे कोणत्या डीलवर चालणार नाही. तिला आठवतं की जेव्हा वकील घरी आले होते तेव्हा त्यांनी हेच सांगितलं होतं की सखी 21 वर्षांची झाल्यापर्यंत आणि लग्न होईपर्यंतच तिच्या सहीला महत्त्व नाहीये, त्यानंतर तिच्या सहीला महत्त्व होईल. सरकार खूप चिडलेली असते, पण या चांदेकर बिल्डर्सला ती काहीच बोलत नाही आणि म्हणते, ठीक आहे मग माझी मुलगी त्यावर सही करेल, मी तिची सही घेऊन येते आणि मगच आपली डील साईन होईल. चांदेकर बिल्डर्स हे पेपर्स घेऊन तेथून निघून जातात. सरकारचा खूप जळफळाट होत असतो. तर इकडे सखी आणि कान्हा एकमेकांकडेच पाहत असतात. त्याच वेळेस डॉक्टर तेथे येते आणि कान्हाला सांगते, आम्ही सखीला डिस्चार्ज देतोय, तुम्ही सखीला घरी घेऊन जाऊ शकता. कान्हाला आश्चर्य वाटतं आणि तो विचारतो, डॉक्टर आत्ता तर ती शुद्धीत आली आहे, तिला रक्त चढवलंय, मग एवढ्या लवकर डिस्चार्ज कसा? डॉक्टर सांगतात, त्यांचा जीव आता आउट ऑफ डेंजर आहे, तुम्ही घाबरू नका, फक्त त्यांना एखाद्या नर्सची गरज पडेल आणि त्याची अरेंजमेंट तर तुम्ही करू शकता. कान्हा म्हणतो ठीक आहे. डॉक्टर तेथून निघून जातात. सखीला मात्र खूप आनंद झालेला असतो. सखी म्हणते, मला तर खूप भारी वाटतंय, आता मी घरी जाईल. माझ्या आईला माझ्याबद्दल आता प्रेमाची जाणीव झाली आहे, तिने रक्त देऊन माझा जीव वाचवलाय. याचा अर्थ ती माझ्याशी वरवर कितीही कठोरपणे वागत असली तरीसुद्धा तिच्या मनात माझ्याविषयी खूप प्रेम आहे. आता मला हे कळलंय. मला तर असं झालंय मी कधी एकदाची घरी जाईल आणि तिला घट्ट मिठी मारेल. सखीच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत असतो. पण कान्हाला माहीत असतं की सखीची ही अपेक्षा फोल ठरणार आहे. बिचाऱ्या सखीला हे माहीतच नाहीये की तिला रक्त देणारी तिची आई तेजस्विनी ही तर सरकारच्या कालकोठडीत आहे आणि जी सरकारला ती आई समजते ती तर एक नंबरची विकृत वाईट बाई आहे. पण सखीला हे माहीतच नसतं आणि ती खुश असते.
तर इकडे परशुराम सरकारजवळ येतो आणि सरकारच्या कानात सांगतो, मी सगळी व्यवस्था केली आहे, सखीला आजच डिस्चार्ज मिळेल आणि ती घरीसुद्धा येईल. सरकारला आनंद होतो आणि ती चांदेकर बिल्डर्सला सांगते, तुम्ही काळजी करू नका, मी लवकरात लवकर त्या सखीची साईन घेऊन येते आणि मग आपण ही डील साईन करूया. बिल्डर्स हो म्हणतात आणि तेथून पेपर्स घेऊन निघून जातात. सरकार खूप चिडते. परशुराम म्हणतो, म्हणजे आता प्रत्येक सहीसाठी आपल्याला त्या सखीच्या पुढे पुढे करावं लागेल का? सरकार, तुम्हाला तर या कंपनीत काहीच किंमत राहिली नाही, तुमच्या सहीला सुद्धा काही किंमत राहिली नाही. सरकारला खूप राग येतो. ती फोन फेकून देते आणि सगळी कागदपत्रसुद्धा फेकून देते आणि लगेचच आपल्या एका माणसाला कॉल करते, आपला पुढचा प्लॅन बनवते. तर दुसरीकडे कान्हा हा सखीला घेऊन घरी येतो. सखीला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळालेला असतो आणि घरातील सगळेजण तिचं स्वागत करतात. मीनाक्षी तिला ओवाळते आणि तिच्यावर अक्षदा टाकते आणि म्हणते, सखी बाळा, तुझ्यावर खरंच किती मोठं संकट आलं होतं, पण तू या संकटातून बाहेर पडलीस, सुखरूप घरी आली, मला तर खूप आनंद झालाय. मी तुला हॉस्पिटलमध्ये नाही भेटायला आले कारण मी देवासमोरच बसून होते आणि तू लवकरात लवकर बरी व्हावी अशी प्रार्थना करत होते. मीनाक्षीची नाटकं सुरू होतात. पण मैत्रिणींनो, आपल्याला माहिती आहे सखीसमोर गोड गोड बोलणारी मीनाक्षी तिच्या पाठीमागे काय करत होती. सखी जगावी नाही तर सखी मरावी म्हणून देवाकडे प्रार्थना करत होती. खरंच तिच्यासारखी निर्लज्ज बाई आजपर्यंत कधीही आपण पाहिलेली नाहीये. मीनाक्षी सखीला म्हणते, तुला कोणाचीही नजर नको लागायला. तर गौतम म्हणतो, नजर तर लागणारच आहे, कारण तिला नजर लावायला खूप लोक आहे, मग घरातले का असेना असं म्हणून तो उर्मिला आणि मीनाक्षीकडे पाहतो आणि बाहेरचे का असेना असं म्हणून कान्हाकडे पाहतो. त्यांना गौतमचा इशारा समजतो आणि या दोघीही गौतमवर चिडतात. त्याच वेळेस सरकार तेथे येते. सरकारला पाहून सखीला खूप आनंद होतो आणि सखी म्हणते, मी सगळ्यात आधी माझ्या आईला घट्ट मिठी मारणार आहे असं म्हणून सखी सरकारजवळ येते. पण सरकार मात्र तिच्यावर खूप चिडलेली असते. सखी सरकारला म्हणते, आई, मी तुला आता सरकार नाही म्हणणार आहे, मी तुला आईच म्हणणार आहे, कारण मला माहिती आहे तुझ्या मनाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात माझ्याविषयी खूप प्रेम आहे, खूप माया आहे, म्हणूनच तू मला तुझं रक्त देऊन माझा जीव वाचवला. जेव्हा माझा जीव संकटात होता, मी मृत्यू आणि जीवनाच्या मध्ये झुलत होते, तेव्हा तूच माझ्यासाठी धावून आली आणि माझी आईच माझ्यासाठी धावून आली असं म्हणून सखी सरकारचा हात हातात घेते. पण सरकार चक्क तिचा हात सोडून घेते आणि सखीचा स्पर्श झाला म्हणून आपला हात झटकून टाकते. हे पाहून सखीला जबर धक्काच बसतो. गौतम, परशुराम, मीनाक्षी, कान्हा यांचा सुद्धा विश्वास बसत नाही. सरकार एक फाईल घेऊन येते आणि सखीला म्हणते, हे घे प्रॉपर्टीचे पेपर्स आणि आत्ताच्या आत्ता त्यावर सह्या कर.
सखी म्हणते, आई तू पाहते ना माझ्या हाताला प्लॅस्टर आहे, मी आता सही नाही करू शकत, मी 1-2 दिवसानंतर सही करेल. तर सरकार म्हणते, 1-2 दिवसानंतर नाही, आत्ताच्या आत्ता सही करायची. मी तुझा जीव उगाचच नाही वाचवलाय, या पेपर्सवर तुला सह्या करता याव्या म्हणून मी तुला रक्त दिलं आणि तुझा जीव वाचवला. हे ऐकून सखीच्या पायाखालची जमीनच सरकते, तिचा विश्वासच बसत नाही. काही क्षणांपूर्वी ज्या सखीला आपल्या आईच्या प्रेमाची भरती आली होती, आपल्या आईचा आपल्यावर किती जीव आहे, तिचं माझ्यावर किती प्रेम आहे असं वाटणाऱ्या सखीला जबर धक्का बसलेला असतो. कान्हाला सुद्धा खूप वाईट वाटतं. सखी विचारते, हे काय बोलतेस तू आई? तर सरकार म्हणते, आई नाही सरकार, कारण आई ही जीव वाचवते पण सरकार ही जगवते आणि मी तुला जगवलंय. याचं कारण म्हणजे मला माझं कामत एम्पायर जास्त प्यार आहे तुझ्यापेक्षा, आणि तू जर मेली असती ना तर हे कामत एम्पायर आमच्या हातून निघून गेलं असतं, माझ्या हातून निघून गेलं असतं, ही संपत्ती, हे ऐश्वर, हे सगळं ट्रस्टमध्ये गेलं असतं. त्यामुळे मी तुला जगवलंय आणि माझं रक्त तुला दिलंय. त्यामुळे गुपचूप या कागदांवर सही करायची आणि संपूर्ण ऑथॉरिटी मला ट्रान्सफर करायची. आता तू 21 वर्षांची झालीये, तुझं लग्न झालंय, त्यामुळे तुझ्या सहीशिवाय आपल्या कंपनीत काहीच होणार नाहीये, त्यामुळे गुपचूप यावर सही करायची. सखीला मोठा धक्काच बसतो. ती खूप दुःखी होते, रडू लागते आणि रडता रडता म्हणते, मला तर वाटलं होतं माझ्या आईने माझ्या प्रेमाखातर मला रक्त दिलं, माझा जीव वाचवला, पण शेवटी तू माझी आई नाहीये हे मी विसरलेच होते. तू फक्त सरकार आहे सरकार, आणि सरकारला फक्त बिझनेस डील दिसते, आणि तू माझ्याबरोबर सुद्धा हीच डील केली आहे का, रक्ताची डील, की तू मला रक्त द्यायचं आणि मी तुला सही द्यायची, तुझ्या नावावर संपूर्ण प्रॉपर्टी करायची. सरकार म्हणते, त्यात एवढा इमोशनल ड्रामा करण्यासारखं काही नाहीये, ही सगळं जगात असंच असतं, कारण जगातील प्रत्येक गोष्ट एका प्राईस टॅग बरोबर येते. मग ती एखादी महागडी वस्तू असो, नातं असो, गाडी असो किंवा रक्त असो, प्रत्येक गोष्टीची किंमत असते आणि मी तुला रक्त दिलंय त्याची हीच किंमत आहे आणि तुला या कागदांवर सह्या कराव्याच लागतील. सखीला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, नाही करणार मी सह्या, कारण बाबांची शेवटची इच्छा ही होती की मी माझ्या आवडत्या मुलाबरोबर लग्न केलं तरच मी संपूर्ण प्रॉपर्टी तुला देईल, पण तसं नाहीये, तू माझी फसवणूक केली आहे, हा माझ्या आवडीचा मुलगा नाहीये, त्याने मला फसवलंय, म्हणून मी या कागदांवर सह्या करणार नाही. सरकारला खूप राग येतो. ती सखीला बोट दाखवते. या दोघांमध्ये चांगलंच बाचाबाची सुरू होते. कान्हामध्ये येतो आणि म्हणतो, सरकार शांत व्हा, आत्ता कुठे सखी मॅडम हॉस्पिटलमधून बऱ्या आल्यात, घरी आल्यात आणि लगेचच हे सगळं कुठे, आपण त्यांच्याकडून नंतर सह्या घेऊया ना, 2-3 दिवसानंतर त्या सह्या करतील.
सखीला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, ए तू गप्प बस, तू कोण आहे आमच्यामध्ये बोलणारा, हा आमचा फॅमिली मॅटर आहे आणि तुझा काहीच संबंध नाहीये, गप्प बसायचं तू. कान्हाला खूप वाईट वाटतं आणि सखी ही पुन्हा एकदा सरकारवर चिडून म्हणते, मी सह्या करणार नाहीये, मी माझी प्रॉपर्टी तुमच्या नावावर करणार नाहीये, आज काय उद्या काय, मी या पेपर्सवर कधीच सह्या करणार नाही, कारण हे लग्न माझ्या मनाविरुद्ध झालंय आणि हे लग्न मला मान्य नाहीये. हा खोटारडा विश्वासघातकी माणूस मी माझा नवरा मानत नाही. सरकार खूप चिडते आणि कान्हाला म्हणते, पाहिलं का, या मुलीच्या लेखी तुला काडीचीही किंमत नाहीये आणि तू तिची बाजू घेऊन माझ्याशी भांडत होता का? तिला तुझी काय माझीसुद्धा काही किंमत नाहीये. तिच्या बापाने एवढी मेहनत घेऊन हे कामत एम्पायर उभं केलंय, त्याचीसुद्धा मेहनत नाहीये. मागील इतक्या वर्षांपासून मी हे कामत एम्पायर इतक्या मोठ्या उंचीवर नेऊन ठेवलंय, त्याचीसुद्धा किंमत नाहीये. ती फक्त स्वतःचा इगो कुरवाळत बसलीये. एक नंबरची मूर्ख मुलगी ही मूर्ख. सखी, तुला या पेपर्सवर सह्या कराव्याच लागतील आणि त्याशिवाय तुला सुट्टी नाही. सखीला खूप वाईट वाटतं. सगळेजण हा गोंधळ आश्चर्याने पाहत असतात. मीनाक्षी, परशुराम, उर्मिला यांना आनंद झालेला असतो, तर गौतम आणि कान्हा हे मात्र दुःखी असतात. सखी आत्ताच हॉस्पिटलमधून घरी परत आलेली असते. आपली आई आपल्याला प्रेमाने जवळ घेईल, ती आपल्याला माया करेल, माझी काळजी घेईल अशी अपेक्षा सखीला होती. पण तिची आई या घरात नाहीये हे तिला माहीतच नाहीये. तर घरात मनस्विनी आहे, सरकार आहे, जिला फक्त सखीची प्रॉपर्टी हवी आहे. सखीशी तिला काहीच देणं घेणं नाहीये, सखीची काळजी तिला नाहीये. सरकार ही सखीला पुन्हा एकदा वॉर्निंग देते, मला आत्ताच्या आत्ता तुझ्या सह्या हव्या आहेत. पण सखी मात्र सह्या करायला तयार नसते. मैत्रिणींनो, एकूणच आजचा एपिसोड खरंच खूप जबरदस्त होता. सरकारचं आणखीन एक घाणेरडं रूप आपल्याला दिसलंय आणि सखी ही खरंच आपल्या आईच्या प्रेमासाठी किती तरसली आहे. खरं सांगायचं तर सखी मूर्ख नाहीये, सखी भोळी आहे आणि आईच्या प्रेमासाठी माणूस कसलाच विचार करत नाही. सखीला असंच आपल्या आईचं प्रेम हवंय, सरकारचं प्रेम हवंय आणि ते प्रेम मिळवण्यासाठी ती धडपड करतीये. तिला असं वाटलं होतं की सरकारने मला रक्त दिलं, माझा जीव वाचवला, याचा अर्थ सरकारचं माझ्यावर प्रेम आहे. पण तिची ही अपेक्षा फोल ठरली आहे आणि सरकारने तिचा जीव फक्त प्रॉपर्टीसाठी वाचवला हे सुद्धा तिच्या लक्षात आलंय. त्यामुळे सखी खूप दुःखी झाली. आजचा एपिसोड तर भारी होता, पण lapandav मालिकेचा पुढचा एपिसोड आणखीन भारी असणार आहे, कारण सरकार ही स्वतःच्याच हाताने पायावर कुऱ्हाड मारून घेणार आहे. मग नेमकं असं काय घडणार आहे? तर मैत्रिणींनो, आपल्याला माहिती आहे की सरकार सखीला सांगतीये की सखी, तू प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या कर.
पण सखी ही प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या करायला तयार नाहीये. पुढील एपिसोडमध्ये असं होईल की सखी ही सखी सदन चाळीतील लोकांचे गुणगान करेल, ती माणसं किती चांगली आहे, पैशाने गरीब आहे परंतु मनाने श्रीमंत आहे आणि तशी श्रीमंती तुझ्या सरकारच्या घरात कधीच येऊ शकत नाही. आणि हे ऐकून सरकारच्या तळपायाची आग मस्तकात जाईल आणि ती चक्क सखीला एक चॅलेंज देणार की तू त्या सखी सदन चाळीचे खूप गोडवे गाते ना, म्हणतेस की मला हे सरकारचा पिंजरा नकोय, बंगला नकोय, पैसा नकोय, ऐश्वर्य समृद्धी नकोय, मग तुला मी एक चॅलेंज देते, पुढील एक महिना माझा एकही पैसा न वापरता तू त्या सखी सदन चाळीमध्ये राहून दाखव. जर तू तेथे राहू शकली तर तू म्हणशील ते, म्हणजे तुला कान्हाला घटस्फोट द्यायचा असला तर मी तयार होईल आणि तुला ते करू देईल, पण जर तू एक महिना त्या चाळीत नाही राहू शकली तर मी म्हणेल ते तुला कान्हाशी लग्न ॲक्सेप्ट करावं लागेल, या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या कराव्या लागतील आणि मी जे म्हणेल ते ऐकावं लागेल. हे ऐकून सखीला खूप आनंद होईल, कारण तिची हीच इच्छा होती. तिला सरकारच्या घरात नव्हतं राहायचं, सोन्याच्या पिंजऱ्यात नव्हतं राहायचं, तिला लग्नानंतर कान्हाबरोबर सखी सदन चाळीत राहायचं होतं. त्यामुळे सखी चक्क सरकारचं हे चॅलेंज ॲक्सेप्ट करणार की मला मान्य आहे, मी आता कान्हाबरोबर सखी सदन चाळीत जायला तयार आहे. आणि ती कान्हाला म्हणेल, चला आपल्याला सखी सदन चाळीत जायचंय, जेथे सरकारचं हे पैसा, समृद्धी, ऐश्वर्य नाहीये पण प्रेमाची माणसं आहे, त्या माणसांकडे पैसा नाहीये पण मनाची श्रीमंती आहे. आणि मग सखी ही कान्हाला घेऊन सखी सदन चाळीमध्ये राहायला जाईल. मैत्रिणींनो, सखीची इच्छा तर पूर्ण झाली आहे. तिला लग्नानंतर सखी सदन चाळीमध्ये राहायला जायचं होतं आणि ती इच्छा आता पूर्ण होतीये. सरकारने कदाचित स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे, कारण सरकारला असं वाटतंय की सखी ही सखी सदन चाळीमध्ये नाही राहू शकणार, त्या गरिबीत छोट्या खोलीत नाही राहू शकणार, परंतु चाळीतली सगळी माणसं सखीवर खूप प्रेम करतात, त्यामुळे ते सखीला कोणत्याही गोष्टीची कमी पडू देणार नाही एवढं मात्र नक्की. पण सखीला चाळीतील आयुष्य जगताना अडचणी मात्र नक्कीच येतील. पहाटे 4 वाजता नळावर पाणी भरायला जाणं असो किंवा मग पब्लिक टॉयलेटच्या रांगेत उभं राहणं असो, या गोष्टी सखीसाठी खूप नवीन असतील आणि हे सगळं करताना सखीची तारेवरची कसरत होईल एवढं मात्र नक्की. तर तुम्हाला काय वाटतं, सखी ही सखी सदन चाळीत राहू शकेल का? सरकारचा चॅलेंज पूर्ण करू शकेल का? सरकार पुढे काय करणार? ती सखीसाठी काही अडचणी निर्माण करेल का? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप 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 धन्यवाद.